नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सेटिंग स्प्रे करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सेटिंग स्प्रे करताना वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये आपण काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन त्या ठिकाणी चांगलं साईज असेल, त्याचप्रमाणे चांगलं टनेज असेल, चांगली शुगर असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा मिळवता येतील त्यासाठी सेटिंग स्प्रे याचं महत्त्व काय. थोडक्यात व्हिडिओचा विषय आहे की सेटिंग स्प्रेची योग्य वेळ आणि सेटिंग स्प्रेचं महत्त्व काय. आपण या ठिकाणी शरद सीडलेसच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. दोन तीन गोष्टी मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटांमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
किसन मारुती कांदे, राहणार बोकडदरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
9922345108.
आपली ही शरद सीडलेसची बाग आहे आणि त्या बाजूला आपली SSNची बाग आहे. दोन्ही बागा आपण Doctor Kisanच्या माध्यमातून खरड छाटणीपासून त्या ठिकाणी काम करत आलात.
हो.
आणि या वर्षीचा जर विचार केला की बऱ्याचशा बागा या फेल आहेत.
हो.
कलर व्हरायट्यांमध्ये शरद सीडलेस असेल, पर्पल, मामा जम्बो, बऱ्याचशा बागा त्या ठिकाणी फेल आहेत. त्याच्या पाठीमागचे कारण बऱ्याचशा वेळा मी सांगितले, परंतु तुमची बाग युरियासिलचा कुठलाही वापर न करता, कारण तुम्ही शंका उपस्थित केली होती की सर युरियासिलचा आम्ही वापर करायचो, पण यावर्षी युरियासिल न देताही पोंगा स्टेजमध्ये तर पाऊस होता, पण एकंदरीत दोन्ही बागांना आलेला माल तुम्हाला काय काय वाटलं?
हो. हो, पूर्ण फुल माल होता आणि त्याच्यात भरपूर कमी केलेला, फुल एकदम माल.
आता इथं आपण सेटिंग स्प्रे टाकलेला आहे, 2 दिवस झाले.
हो, 2 दिवस झाले.
आता एवढे गड आहे इथे बघा, हा सेटिंग स्प्रे 2 दिवस झाले, म्हणजे माझ्या अंदाजे 20 तारखेला टाकलाय, आज 22 तारीख आहे.
20 तारखेला.
तर या स्टेजला आपल्याला गोल व्हरायट्यांमध्ये शरद सीडलेस असेल, पर्पल असेल, मामा जम्बो असेल, त्या ठिकाणी तुम्हाला या म्हणजे मण्यामध्ये 2 mm मणी होताना सेटिंग स्प्रे टाकायचा. याचा फायदा काय होतो की ज्या वेळेस सेटिंग स्प्रे आपण करतो आणि सेटिंग स्प्रे नंतर आपल्याला सेकंड डीप घ्यायची असते. सेकंड डीपला आपण CPPU असेल, होमोब्रॉसनचा वापर करतो. होमोब्रॉसनचा वापर करत असताना मणी जर 5-6 mmचा असेल तरच आपल्याला थर्ड डीप पर्यंत त्या ठिकाणी 10-12 mmचा मणी मिळतो आणि थर्ड डीप झाल्यानंतर कुठलाही स्प्रे टाकायची गरज, डिपिंगची गरज पडत नाही. आणि त्यानंतर मण्यात पाणी आल्यानंतर म्हणजे मध्ये जे आपण टॉर्चिंग करतो, बायोस्टिम्युलंट असेल, इतर पोषक असेल, जीएचा वापर त्या ठिकाणी टाळून आपल्याला बर्निंग असेल, उकड्या असेल, या समस्या आपल्याला त्या ठिकाणी येऊ द्यायच्या नाही. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बेरी साईज मिळवताना आपल्याला सेटिंग स्प्रेचं महत्त्व नीट लक्षात घ्या. तुमची थॉम्सन असेल, सुधाकर असेल, शरद सीडलेस असेल, नानासाहेब पर्पल असेल, त्याचप्रमाणे थॉम्सन म्हणजे या गोल व्हरायट्या पांढऱ्या असतील किंवा ब्लॅक असेल, इथं तुम्हाला बाजरी अवस्था, ज्वारी अवस्था 2 mm ला त्या ठिकाणी आपल्याला सेटिंग स्प्रे टाकायचा आहे. मग तो काय टाकायचा, आपल्याला त्या ठिकाणी गळ आणि कूज होऊ द्यायची नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला महत्त्वाचा विषय जो आहे की आपण पुढे 7-8 दिवसामध्ये जो सेकंड डीपचा मोठा जीएचा 30-40 ग्रॅम जीएचा जो SS machine किंवा चिमा मशीन किंवा हँडडीपचा आपण त्या ठिकाणी स्प्रे करणार आहोत किंवा हँडीप आपण घेणार आहोत 40-50 ppm ने, त्याच्यासाठी मण्याची साईज ही 5-6 mm होण्यासाठी सेटिंग स्प्रेची आपल्याला त्या ठिकाणी गरज आहे. मग तर या व्हरायट्यांमध्ये सेटिंग स्प्रे घेत असताना 2 mm मणी अवस्था पाहिजे. मग काय स्प्रे घेतला पाहिजे? तिथं एकरी 12 ग्रॅम जीए, एकरी 12 ग्रॅम जीए, 1 लिटर टेक कॅल ऑक्साईड फॉर्म मधला कॅल्शियम, ज्यांनी घड लुसलुशीत राहणार, घड वळणार नाही आणि पुढे जाऊन आपल्याला मण्याचा जो डेट आहे तो देखील लुसलुशीत राहून साईजमध्ये आपल्याला मदत होईल. 1 लिटर टेककॅल घेतलं, 12 ग्रॅम जीए घेतला, 500 मिली ॲजिटेक CPPU किंवा फिनिक्स हायटेकचं 500 मिली बेरियन CPP, जे तुम्हाला योग्य वाटेल पक्क्या बिलामध्ये ते CPPU घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही जर खूप गर्दी वाटत असेल, गळ होत नाहीये, त्यावेळेस 1 किलो युरियाचा वापर त्या सेटिंग स्प्रेमध्ये करून घ्या. सेटिंग स्प्रे झाला रे झाला की पुढच्या 12 ते 14-15 तासानंतर बागेला भरपूर पाणी द्या, बेड फुटेपर्यंत पाणी द्या. पाणी दिल्यानंतर भुरी रोगाच्या संदर्भामध्ये देशांतर्गत बाजारपेठेचं काम करताय तुम्ही, त्या ठिकाणी 100 मिली 200 लिटरला टोपाजचा एक स्प्रे घ्या. टोपाजचा स्प्रे झाला, दुसऱ्या दिवशी urea 200 gram, sulphur 400 gram, sorry urea 400 gram, sulphur 200 gram किंवा दोन्ही 200-200 ग्रॅम घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी 13-0-45 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी मिलीबगच्या संदर्भामध्ये आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करत असताना दिवस 45, 47, 48, 49 असू शकतो. तिथं मोहेंटोवडी या कीटकनाशकचा स्प्रे 200 लिटरला 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता तुमचा मणी हा 5-6 mmच्या अवस्थेत यायला सुरुवात झाली, आलाय. मग सेकंड डीप काय घ्याल? सेकंड डीप तुम्हाला या गोल व्हरायट्यांमध्ये घ्यायची आहे. इथं तुम्हाला 200 लिटर पाण्याला हँडीपचं प्रमाण सांगतो, ज्याला हँडीप करता आली, 200 लिटर पाण्याला हँडीपचं प्रमाण 200 लिटरला 8 ग्रॅम जीए, 500 milli big size, 300 milli Procel आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे विनिन 500 मिली असा हँडीप तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. किंवा तुम्हाला डायरेक्ट SS machine, चिमा मशीनने स्प्रे करायचा आहे सेकंड डीपचा या गोल व्हरायट्यांमध्ये, तिथं तुम्हाला 30 ग्रॅम जीए, जीए कुठलाही चांगल्या दर्जाचा घ्या, जीए 30 ग्रॅम घ्या. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 1 लिटर बिग साईज, परत एकदा 1 लिटर टेक कॅल आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 500 मिली प्रोसेल. असा स्प्रे तुमचा झाला. प्रोसेल मिळत नाही, मॅक्सवेल तुम्ही 500 मिली घेऊ शकता. हा स्प्रे झाल्यानंतर परत एकदा दुसऱ्या दिवशी भरपूर बागेला पाणी द्या आणि नायट्रोजन युक्त खताचा मारा त्या ठिकाणी करत असताना, ते खत देत असताना एकरी 50 किलो 24-24-0 या खताची मात्रा त्या ठिकाणी देऊन घ्या. त्याच्यानंतर परत एकदा चांगला देशांतर्गत बाजारपेठेचं काम आहे, तिथं स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली असा स्प्रे करा. एक दिवस गॅप जाऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे स्प्रे जीए 10 ppm म्हणजे 200 लिटरला 2 ग्रॅम, विपुल 300 मिली, युरिया 200 ग्रॅम असा स्प्रे झाला. थिनिंगची गरज असेल थिनिंग करून घ्या. थिनिंग नंतर तुम्हाला त्या ठिकाणी सुडो बॅसिलसचा स्प्रे करून घ्यायचा आहे. सुडो 500 मिली, बॅसिलस 500 मिली किंवा टचअप 500 मिली, बॅसिलस 500 मिली किंवा अगदी तुम्ही त्या ठिकाणी संचारपोटी Z78चा देखील स्प्रे त्या ठिकाणी करू शकतात. कांदे साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की Doctor Kisanची माहिती तुम्हाला कुठून मिळाली आणि ती मिळाली कोणी सांगितली, मला तुम्ही सांगितलं, पण एक यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
यूट्यूब व्हिडिओ पाहिला, त्यानंतर पाटगावचे शेतकरी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं, केशव मोरे.
शेतकरी त्यांचे बाग पाहून आले तुम्ही.
त्यांचे बाग पाहून आले, मग त्यांनीच आम्हाला हे कॉन्टॅक्ट दिले.
मग तुम्ही खरड छाटणीपासून दोन्ही बागा रजिस्टर केल्या, काय वाटलं तुम्हाला आतापर्यंत?
हो, रजिस्टर केले.
काका या ना, एक तुमची प्रतिक्रिया, कारण शेवटी मी तुमच्यापेक्षा लहान आहे, ठीक आहे, भरपूर बागा फिरतो, तुमचा पण अनुभव भरपूर आहे, पण एक तुमच्या चिरंजीवांनी यूट्यूबच्या माध्यमातून विश्वास ठेवून आजपर्यंत मी बागेत आलो नाही, मोबाईलवर आलेलं वेळापत्रक फॉलो केलं आणि यावर्षी सातत्याने खरड छाटणीच्या मे महिन्यापासून पाऊस चालू होता, तर जवळजवळ तुमची बाग फेल काढेपर्यंत म्हणजे एक 15-20 दिवसापर्यंत आत्ता
हो, बरोबर. बरोबर आहे.
हो, पाऊसच होता.
पाठीमागच्या पाऊस होता. मग त्या पावसात ना कुठं कूच झाली ना काही झालं.
नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
तर एकंदरीत काय सांगाल की खरोखर चांगलं वेळापत्रक?
किसानचं काम एकदम चांगलं आहे. असं 100% गॅरंटी, 100% माल काय आणि खर्च कमी एकदम,
खर्चात कमी एकदम.
सगळ्यात महत्त्वाचं, मी बोंबा मारत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, खर्च कमी उत्पन्न जादा, बरोबर आहे ना दादा?
खर्च कमी.
तू बघतो का व्हिडिओ?
हो.
बघतो. कसे वाटतात व्हिडिओ तुला?
एकदम छान.
छान वाटतं. बाग कशी झाली तुझी?
छान आहे एकदम.
छान आहे ना? मी परत एकदा पाणी टच होईल ना या व्हरायटी द्राक्ष खायला येणारच आहे, तर त्यावेळेस युनिफॉर्म कलर आणताना आपण काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ मी देईलच. आपण आलो होतो सेकंड डीप पर्यंत. सेकंड डीप झाली, 24-24-0 दिला, स्कोर फॉलिक्युअरचा स्प्रे दिला, 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटचा एक स्प्रे दिला, जीए विपुल युरियाचा एक स्प्रे दिला, परत एकदा पोटॅशियम बायकार्बोनेट 500 ग्रॅम, सल्फर 100 ग्रॅम आणि थर्ड डीप घेताना 10-12 mmचा मणी झाला पाहिजे. दोघांमधलं डिस्टन्स एक 8-9-10 दिवसाचं पाहिजे सेकंड आणि थर्ड डीपमध्ये. थर्ड डीप घेताना परत एकदा जीए 30 ग्रॅम घ्यायचा आहे, बिग साईज 1 लिटर घ्यायचं आहे, टेक्याल 1 लिटर घ्यायचं आहे, बेरियॉन CPPU 500 milli घ्यायचं आहे. बेरियॉन CPPU colour व्हरायट्यांमध्ये घेण्यापाठीमागचं युनिफॉर्म कलर येण्यासाठी खूप महत्त्वाचं काम त्या ठिकाणी फिनिक्स हायटेकच्या बेरियॉन CPPUचं राहणार आहे. म्हणून कलर व्हरायट्यांमध्ये थर्ड डीपला मग त्या ठिकाणी बेरियॉन CPPUच घ्यायचं फिनिक्स हायटेकचं. त्यानंतर थर्ड डीप झाल्यानंतर तुम्हाला बर्निंग असेल ती येऊ नये म्हणून सातत्याने दर 2-2 दिवसाला इतर स्प्रे आपले सुरू ठेवून 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या एक 5 ते 6 फवारण्या त्या ठिकाणी करायच्या आहे. काही शेतकरी मला विचारतात की सर 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेट त्याची किंमत tractor ला लागणाऱ्या डिझेलपेक्षा कमी आहे, मग त्याचा रिझल्ट येईल का? आम्ही भारी भारी औषधं मारतो. अजिबात काही करायची गरज नाही. 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या एक 5-6 फवारण्या तुम्ही त्या ठिकाणी करा. काच अवस्थेमधून जसंही मण्यामध्ये पाणी येईल तिथपर्यंत कुठलाही पुश स्प्रे, कुठलाही जीएचा वापर त्या ठिकाणी मित्रांनो करू नका. आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना थर्ड डीप नंतर जसाही तुमचा 70-75वा दिवस येईल तिथं तुम्हाला फॉस्फरस लेवल 10-12 दिवसात वाढून घ्यायची आहे. तो फॉस्फरस किती आणि कसा द्यायचा त्याचा एक वेगळा व्हिडिओ देईल. आणि जसंही मण्यात पाणी येतं युनिफॉर्म कलर मिळवताना आपल्याला काय कोणत्या फवारण्या करायच्या, एकसारखा रंग आला पाहिजे, बेरी साईज चांगली मिळाली पाहिजे, निक्रोसिस मण्यातला पिचकेपणा जाणवला नाही पाहिजे, त्यासाठी आपण पोटॅशयुक्त खताच्या मात्रा शेवटच्या 15 दिवसात कोणत्या दिल्या पाहिजे. दुसरी एक गोष्ट सांगायची राहून गेली, सगळ्या गोल व्हरायट्यांमध्ये आपण मणी अवस्थेमध्ये 2 mm ला सेटिंग स्प्रे करतो. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये हा सेटिंग स्प्रे 95% फ्लावरिंग अवस्थेमध्ये गेला पाहिजे. त्याचं प्रमाण एकरी 18 ग्रॅम जी 1 लिटर लॉंग साईज, 1 लिटर टेक केल आणि त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकतात बेरिऑन CPP 500 milli. असा एक स्प्रे तुम्ही इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये करा. आजचा हा व्हिडिओ सेटिंग स्प्रेचं महत्व आणि सेटिंग स्प्रेमुळे पुढे जाऊन काय फायदे होणार त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.